हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी इथे बोटनेक गळा दाखवत आहे. तर इथे मी शोल्डर 7.5 घेतलेला आहे. पूर्ण उंची जे काय आहे ती घ्यायची आहे आपल्याला. परत छातीचा घेर जे काय आहे ते वाढवायचं आहे. इथं मी पॅटीचा भाग पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. फक्त मी बॅक साईड बोटनेक गळा दाखवणार आहे कशा पद्धतीनं हे करायचा. तर आपल्याला शोल्डर पट्टी 3.5 ठेवायची आहे आणि बाकीचं राहिलेल्या गळा रुंदी येते आणि तिथे 3.5 घ्यायचं आहे घडी कुठल्या साईडला. त्यानंतर आपला जो गळा रुंदी राहिलेली असत्या ती पण आपण ह्या साईडला गळा रुंदी घ्यायची आहे आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे चौकोनी व्यवस्थित पद्धतीने. आणि त्या ठिकाणी आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे. अर्धा इंच किंवा 1 इंचाच्या देऊ शकता. इथे आपल्याला 1.5 इंचावरती मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि जी माझी गळा उंची आलेली आहे ती मी टाकलेली आहे. तुमची पण जी गळा उंची येईल ती टाका. तिथेही आपल्याला जी गळा रुंदी आहे बोटनेटची ती टाकायची आहे. ह्या साईडलाही टाकायची आहे. आणि आपल्याला हे पट्टीच्या साहाय्याने आखून घ्यायचं आहे आणि चौकोन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असा वरून आकार देत यायचा आहे, व्यवस्थित आकार देत देत आपले कुठल्या घडी कुठल्या साईडला वळवायचा आहे. बघू शकता इथं आकार मी कसा दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. इथे फक्त मी कटिंग दाखवत आहे. पहिल्यांदा ह्या गोल राऊंड कटिंग करून घ्यायचा आहे वरला. त्यानंतर हा जो मी राऊंड शेप जसा दिलाय त्या पद्धतीनेच कटिंग करून घ्यायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही गळा पसरल्यानंतर बघा किती खूप सुंदर दिसतोय.